श्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनाच्या समस्त यशवंत सेनेच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवर, समाज बांधव, पत्रकार बंधू, मित्र यांचे मी शुभेच्छा देतो. त्याच पद्धतीनं की आपले धनगर समाजाचे क्रांतीसूर्य संगोळी रायन्ना यांची आज पुण्यतिथी आणि या पुण्यतिथी दिनानिमित्त मी सर्वांना, समाज बांधवांना शुभेच्छा देऊन मी या कार्यक्रमानिमित्त दोन गोष्ट मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. यशवंत सेनेच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर एक इसवी सन ऐंशीच्या दशकामध्ये की आपले बी के कोकरे साहेबांनी समाजाच्या प्रश्नासाठी, न्याय हक्कासाठी आणि आपल्या हक्काच्या आंदोलनासाठी जे काही लढा निर्माण केला, तो लढा इतका प्रचंड मोठा निर्माण करण्याचा प्रयत्न केला की त्यावेळी शासनाला काही तर त्यावर उपाययोजना करायचा प्रसंग आला, पण तो आपल्याला पूर्णपणे तो लढा यशस्वी झालेला नाही. पण काही कारणास्तव त्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी त्यावेळच्या शासनानं कमीत कमी एन टी पत्र देण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. हा लढा काही कारणास्तव प्रस्थापितांच्या कुटील नीती राजनीतीमुळं आमचे बी के कोर कोकरे साहेब कुठंतरी मागे येण्याचा प्रसंग आला. परंतु हा प्रसंग थांब न थांबता पुढे माधवभाऊ गडे साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले तांबे साहेब असतील, आपल्या संघटनेचे सर्व आपले जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, यांनी ही विचार, ही संघटना, हा लढा पुढे नेण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे करत असताना या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सत्कार मूर्ती आहेत. आज मी हक्कानं आणि हक्कानेच बोलण्याचा प्रयत्न करतो शेळके साहेब की आज आम्हाला एन टी प्रवर्ग असेल, भटकी उपयुक्त जाती जमाती असेल, त्यातून आम्हाला हक्काने कुठलं तरी आरक्षण असेल किंवा एखादी राजकारणातील पद असेल, एखादं सहकार क्षेत्रातील पद असेल, एक समाज म्हणून यांना देण्याचा प्रयत्न वरचे काही प्रस्थापित राज्यकर्ते देण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे याचा अर्थ आमच्याकडे समाजाचा कुठेतरी शिक्का आहे, आम्ही एक धनगर समाजाचा आहे. मग हे धनगर समाजाचा शिक्का आपल्याला कुठल्या तुमचे जे काय कष्ट असतील त्याच्या पाठीमागं, जसे आमचे उत्तम पादगाव साहेबांनी सांगितलं की कुठलंही पद सहजासहजी कोणाला भेटत नाही, त्यासाठी त्याच्या पाठीमागं त्यांच्या गोष्टी संघर्ष असतो, त्याग असतो, अनेक कष्ट असतात. आणि ह्या त्यांच्या त्यागातून, कष्टातून आज आमचे चार जे सत्कार मूर्ती आहेत त्यांना त्या संघटनेनं, त्या पक्षानं न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही शेळके साहेब असतील, बनकर साहेबांना विनंती करतो की ज्या पद्धतीनं समाज म्हणून आम्हाला कुठे पद देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच पद्धतीनं समाजाला ज्या ज्या ठिकाणी आपल्याला तुमची गरज लागेल, मग तुमच्या विचाराची असेल, तुमच्या सत्तेची असेल, राजकारणाचे असेल तर त्या त्या ठिकाणी आपल्या समाजाला एक संघटनेच्या वतीने असेल किंवा समाजाच्या वतीने असेल त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. एवढंच या ठिकाणी या कार्यक्रमा सत्कारच्या कार्यक्रमानिमित्त आपल्यासाठी मी विनंती करतो. आणि मला खात्रीशीर सांगावं असं वाटतं की हे विचारवंत आहेत. मला मगाशी तम्मा साहेबांनी बोलले की आपले सुद्धा हे जे काही आमचे पदाधिकारी आहेत ते खरोखर विचारवंत आहेत, समाजासाठी धडपडणार आहेत, समाजाला काही न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर या पदाचा आपण जास्तीत जास्त समाजाच्या माध्यमातून प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या थांबतो. जय हिंद, जय अहिल्या.